तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय पिक्चर बघायला आणि आम्ही आता गोंधळ पिक्चर जाणार आहे. तर बघूया कसं आवडतं यायचं. करते अर्चना, काय करते?
अरे, माझा मोबाईल हरवला.
कुठं?
काय माहिती कुठे गेला, इथंच होता.
दीदी, तू काय करते?
काही नाही.
हा?
काही नाही.
काही नाही म्हणजे?
मग काय करू आता?
काय, चल बाहेर चल.
मी नाही घरातलं, काय करायचंय?
रोज आवडती ना ग तू?
आवरू द्या.
हा?
टाइम लागतो.
कशाला एवढा टाइम? अरे अर्चना, तुला एवढा टाइम लागतो आवरायला?
तुला दिसतंय का मी मेकअप तरी केला का? फक्त काजळ लावलंय.
किती खोटं बोलती, रपा रप तो मेकअप चोपडीले.
अरे, मी काय काय लावलं ग? मी काहीच नाही लावलं ना. कोण खोटं बोलत काय?
एवढे रप्पा रप मेकअप चोपडीले आणि म्हणते का मी काहीच नाही लावलं, हे नाही लावलं, ते लावलं.
काहीच नाही लावलंय.
हा?
मी काहीच नाही लावलंय एवढं.
सुमित, काय करतोय तू? हा?
Hairstyle.
मला पण मारून दे.
हेअरस्टाईल.
मला पण मार.
हेअरस्टाईल. मला याच बसून ना जमणार.
दीदी, झालं का?
थोडं थोडं ये.
आणि काय अडाणी माणसाकडनं मेकअप करून राहिला.
ठीक आहे, जसं मी केलंय तसं चांगलं केलंय. सुमित, thank you.
हा, हार, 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 हार.
तुला काय हाड हाड नाही का?
अरे, कोणाला thank you म्हणून राहिला?
नको, जाऊ दे, माझं चालू काम करून दिलंय तिने. बरं, हिचं आवरलं का नाही बघतो ना मी.
2 मिनिट रुकशील.
अय बाई, आवर ना.
आवरते ना.
किती वेळ?
अजून.
मगापासून 5 मिनिटं म्हणता म्हणता अर्धा तास होऊन गेलाय.
मग?
अरे, 2 वाजेला ठरलं होतं आपलं, 3 वाजले आता. चाल ना पटकन.
आवरते ना.
मग किती वेळ?
तुझं नाव येतं का? तुझं नाव काय?
शिकूच होईल ना पाय.
तुझं नाव काय?
ये.
तुला माहिती. दे तुला माहिती. फ्रीमध्ये सेवा करून घ्या.
तर चला, आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला जाताना दाखवतो.
तर आता आम्ही आलोय मस्त फिल्म बघायला गोंधळ. कसं वाटतंय मग?
एकदम मस्त.
आणि जोडी किती हॅपी आहे. <laughs> सो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. तर आता आम्ही मध्ये मध्ये गेला पण शूट करणार आहे. करू देता का माहित नाही, पण काही दिसणार नाही अंधारामध्ये. अयो, काही दिसत नाही रे.